ना त्याचे पाय त्याचा कोट, हा, तो जीन पॅन्ट आणि ते, जे का हे पट्टी पट्टी अजून पुन्हा कमरले.
हा हो, जसं काही कलेक्टर लागलाय.
नारायण, आजपर्यंत असल्या
हा हा, बापाले बापरे, आमचा बापा तरी पाय किती बॅग लटकत का झाला रे घरात. हा
नारायण तू बदललास. अरे आधीच सांगितले गेलो ना तुला की असल्या कोणत्याही गोष्टी करू नकोस. अरे तू आधीपासूनच नागपूरला येतात येतात जाणं येणं करते.
ए बापा, तू त्याची चापलूसी मारू नको, पहिले सांगत आम्ही, तू त्याच्याकडून बोलू नको.
कोणता काम आहे?
अरे त्याच्याकडून नाही, तुझ्याकडून नाही, दोन्ही मुलं सारखे आहेत ना.
काय नाही काय सारखे सांगतो, तो घरी राहते, मी दंडामध्ये जातो, त्याचे पैसे येते, तो खिशात टाकते नागपूर फिरते. मला खिशामध्ये एक रुपया नाही दे, एक रुपया उधारीवर मला कोणता सामान घेऊन जावं लागते, शरम लागते मला दुकानामध्ये उधारी मागायला गेला तर.
नारायण, अरे तुला कोणतरी चुकीची माहिती दिली असेल.
अहो काही चुकीची माहिती नाही दिली.
हा हवा तू
हे बघा माझ्या नवऱ्याचे कपडे बघा, ही तुमची मोठी सून. तर माझ्या नवऱ्याच्या अंगावर कपडे नाही, त्यांच्या कपड्याची वास येतोय घामाची. साबण निर्माण का या घरात?
अगं तुला काय झालं तुझ्या नवऱ्याचे कपडे धुवायला?
काय झालं म्हणजे आता आले ना मी, आता बघा त्यांना आठ दिवसात कसं तयार करते. पण या मोठ्या सुनेने हे बघा कपडे बघा किती दिवसाचे धुतले नाहीये, साबण निर्माण नाही आहे का?
हा
वा,
आणि हे संस्कार शिकवले तुम्ही
हो, हेच संसार शिकवलं मी.
माझ्या नवऱ्याला दोष देता.
काय बघतो मी, हे माझं दुर्दैव आहे. हे परमेश्वरा, अरे हा संसार सुखानं नांदावा आणि मी पंधरा दिवसात तिकडे तीर्थयात्रा जावा आणि हे हा घरात ताटातूट होते.
हा.
कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला, कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला.
सौरभ भाऊ, सौरभ भाऊ आवाज. हॅलो सौरभ भाई, माईक चालू. कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला, कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला.
हा कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला, कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला.
कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला, कठीण काळ आला देवा रे, कठीण काळ आला.
हे काय करू मी अशा वेळेला,
हे काय करू मी अशा वेळेला,
हे काय करू मी अशा वेळेला,
काय करू मी अशा वेळेला,
हे कठीण काळ आला रे कठीण काळ आला, कठीण काळ आला, देवा रे कठीण काळ आला.
हे बाप्पा, त्याचं ऐकू नको, तू मरून जातेस का? इमानदारीने सांगता, तू त्याचं ऐकू नको.
मी त्याचंही नाही ऐकत ना तुझंही नाही ऐकत, परंतु तुम्ही कशाला भांडण लावता रे?
हा भांडण घेणार काही नाही. ए बाई, तू तिकडे हो, हा तू माझ्या पुढे हो. नाही तर काय झालं नाही.
अरे काय झालं
मला हिस्सा पाहिजे.
काय आज तू हिशे वाटणी करायला निघालास का?
हा हो. हा का म्हणून?
का म्हणून?
काहून माझा अधिकार नाही आहे?
तुमचा मुलगा आहे ना?
अरे तुझाही अधिकार आहे, तेवढा त्याचाही अधिकार आहे.
हा, तर मग हिस्सा करून दे ना मग. अर्धा हिस्सा पाहिजे मला.
हा
अरे एवढा मोजरपणा करू नकोस रे बाळा.
ते सांगू नका, देते की नाही देत सांग.
बोला ना, आता का मुख्य वाचली आहे का?
नाही देत? हा नाही दे का तुझ्या बापाचा?
नाही नाही, मग माझ्या बाबाचा नाही तर तुमच्या बाबाचा.
हा माझ्या अर्ध्याची जागा तुझ्या बापाची नाही.
ए काय बोलतेस तू?
हा
तू माझ्या बापाच्या याच्यावर जातेस तू?
ए बापा, मी पहिलं सांगत आहे, हे जागा माझ्या आजीची हो.
तुला जर वेगळं व्हायचं असेल ना जा आणि वेगळा संसार थाट.
माले जागा पाहिजे म्हणजे पाहिजे. पहिलं सांगत आहोत, जागा माझी, अर्धा हिस्सा माझा मला हवा आहे म्हणजे आहे.
न नाही जर दिलं
बोलणे होते नाही सहन द्यावे, करून पार्टेशन द्यावे, करून पार्टेशन. बोलणे होते नाही सहन द्यावे, करून पार्टेशन द्यावे, करून पार्टेशन. ए माझ्या आजोबाचे आहे घर, ए माझ्या आजोबाचे आहे घर, ए हक्क आहे माझा याच्यावर.
माझे याच्यावर,
ए हक आहे बाबा याच्यावर.
हक्क आहे बाबा याच्यावर.
ए बोलणे होत नाही सहन द्यावे करुण पारते जन द्यावे करुण पारते जन.
बोलून होते नाही माझ्या न करू द्याव पाठ जन, करू द्याव पाठ जन.
अरे असे भांडू नका रे.
तू देते की नाही दे सांग. नाही दे नाही दे
नाही देणार, नाही देणार.
काय बरं
असा कसा नाही देतो?
हा असं कसं नाही?
नाही दे
नाही देत.
काय मग माझा दिमाग खराब करू नकोस.
काय म्हणजे तू माझ्यावर हात उगारणार?
हा
हा?
हा मी मग माझा दिमाग खराब केलास मी आग्याची पुरी खाऊन मारू शकतो.
अरे नारायण, तू काय करू शकतो आहेस रे?
हा का करतो मी गाजवलीची पुरी खातो ना मारतो.
काय करतोस? बाबा बाबा, एवढा भाव वाढला का रे तुझा?
हा का तू माझा का करतो की म्हणू नको.
अरे तू आपल्या वडिलाला बोलतोय?
ए बापा तू हात नको लाव. काय होय?
अबे नारायण,
तू तर बोलू नको.
ए,
हो
वडिलावर हात उगारायचं नाही.
बेकीर म्हणू नको.
अबे आजपर्यंत ज्याप्रमाणे बे म्हटलो ना, मग काय म्हणायचं?
अबे म्हणू नको.
ए पोरांनो, अरे भांडता कशाला रे?
भाऊ मान. ए बापा तू हिसा दे बाबा देते की नाही दे लवकर सांग.
हा तुम्ही काय चापलूसी लावत आहे?
अगं
बिलकुल चापलूसी लावायचं नाही.
तू देते की नाही दे देते की नाही दे नाही दे.
अरे मी नाही, अरे मी देणार नाही.
कसा नाही?
ए, ए, ए नारायण, माझ्यावर हात उगारतो?
माझा
नाही. नमस्कार नमस्कार.
काहून का झालं ते?
माझ्यावर हात उगारतो हा?
तू अरे थांब, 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 थांबा थांबा, भांडण होणार, भांडण करून काही तंटा मिटणार नाही का?
भांडण नाही ह्या तिरुपती.